शेतकरी बांधवांनो, आपण आहात shetkari majhaच्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज चर्चा करतोय द्राक्ष बागेच्या काडी आळण्याविषयी. आत्ताची जी परिस्थिती, बऱ्यापैकी पाऊस उघडून गेलाय आणि आणि आपण बघतोय की अजून बागेच्या काड्या बऱ्यापैकी आळल्या नाहीत. बरेच लोक या यंदाच्या वर्षीचा एक महत्त्वाचा प्रश्न हा आहे की यंदाच्या वर्षी काड्या आळत नाही ही समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते. कदाचित याला वीस एक दिवस जो सूर्यप्रकाश आपल्या बागेंना मिळाला नाही ते एक कारण असू शकते. पण ह्या परिस्थितीमध्ये आपल्या एक महिन्यामध्ये आता छाटण्या सुरू होतील आणि अशा परिस्थितीमध्ये अजून आपली काडी काही ठिकाणी आळलेली दिसते नाही, दिसत नाहीये. काही शेतकऱ्यांनी कॉन्टॉप, बाविस्टीन, वेलिडामायसिन याच्या बऱ्याचशा पद्धतीनं आज वेगवेगळ्या मी फेसबुक, व्हॉट्सअप यावरती वेलिडामायसिन, ब्रोको, तुमचं कॉन्टॉप, बाविस्टीन याचा सर्रास वापर सुरू आहे. माझी एक ऑब्जेक्शन बऱ्याच वेळा राहिलंय की तुम्ही तुमच्या द्राक्षाची प्रॅक्टिस ही प्रॉडक्ट बेस बनवू नका किंवा एखाद्या प्रॉडक्ट्सला गृहीत धरून तुम्ही सक्सेस मिळवण्याच्या हे करू नका. द्राक्षाला जर आपल्याला येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने सक्सेस मिळवायचा असेल तर आपल्याला कल कल्टिवेशन बेस्ड प्रॅक्टिसेस अवलंबाव्या लागतील. हीच गोष्ट मी आज तुम्हाला सांगतोय. जर तुमची काडी आळत नसेल तर याला बरेच काही कारणं आता वेगवेगळ्या याच्यावरून काही लोक करतायत. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला काही सजेशन देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी बांधवांनो, जर तू आत्ता सध्या तुमची काडी आळत नसेल तर एक गोष्ट सगळ्यात पहिली करा. जी काडी आत्ता तुमची एकदम किल्लस काडी आहे, जर तुम्ही वलंड्यावरती द्राक्षबागेमध्ये जर गेलात, पाच पाच चार चार पानाची एकदम आपली बारीक काडी आहे, ती आत्ता सध्या पहिले लगेच काढून घ्या. जे आज तुमची ज्या ठिकाणी अशा वलंड्यावरती हिरव्या काड्या दिसतात त्या सर्वप्रथम काढून घ्या. त्यानंतर जर बऱ्याच वेळा जर तुमच्या काडी आज आळण्याचा वेग थोडा स्लो असेल तर वलंड्याकडून दोन दोन पानं जे असतील त्याचे ते काढून घेतलं तरी चालेल. त्यामुळे सूर्यप्रकाश तुमच्या झाडामध्ये थोडासा आता जो काही कमी प्रमाणात मिळतोय तो बऱ्यापैकी आपल्या झाडांना मिळून काडी आळण्याचं पर्सेंटेज आज थोडं वाढू शकतो. बऱ्याच अजून एक समस्या जाणवते की बऱ्याच वेळा आपण नायट्रोजनचे जे काही सोर्सेस वापरतो, आजही माझ्या पाहणीमध्ये बरेचसे शेतकरी अमोनियम सल्फेट चोवीस चोवीस, काही तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट बाग वाढणे वाढीसाठी याच्यासाठी वापरत असतात की नायट्रोजन खत बऱ्याच वेळा जर तुम्ही वापरले असेल आणि आज ह्या पावसामध्ये जे काय आपलं फिक्सेशन पहिले नायट्रोजनच्या खतांचं झालं असेल या वातावरणामध्ये ते आपल्या बागेला वाढून त्याच्यामुळे सुद्धा काडी आळण्यामध्ये काही समस्या किंवा अडचणी तयार होतात. अशा क परिस्थितीमध्ये जर तुम्ही काही पोटॅशयुक्त खतांचा जर जमिनीतून वापर केला की ती एक लेवल तुम्हाला जर मेंटेन करता आली तर त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला काडी आळण्यामध्ये होऊ शकतो. अजून एक दुसरं एक मला महत्त्वाचं एक असतं की ज्या बागांमध्ये तुम्ही एक ऑब्झर्वेशन ठेवा की बऱ्याच काही शेतकऱ्यांमध्ये आता जो शेंडे मोठ्या प्रमाणात वाढत आहे की त्या पद्धतीने काही बागांमध्ये जर तुम्ही जर शेंडे जर मोडले नसेल किंवा कंटाळा करत असाल शेंडे मोडण्याचा, त्या पद्धतीने थोडे शेंडे जर तुम्हाला स्टॉप करता आले तर एक ती एक गोष्ट चांगली होऊ शकते तुमच्यासाठी. आणि जो बऱ्याच लोकांनी आता इथरेलचाही वापर काडी आळण्यासाठी पन्नास साठ एम एलने आता काही शेतकरी करतायत. पण माझं एक शेतकरी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती, जर तुम्ही आता जर इथरेल काडी आळण्यासाठी वापरत असाल आणि जर तुमचा प्लॉट गळकूच करत असेल फ्लॉवरिंगमध्ये, अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही पाणी गळायच्या स्टेजला परत इथरेल वापरलं तर ह्या प्लॉटला आज काडी आळण्यासाठी तुम्ही आंधळेपणाने इथरेलचा वापर करताय, पण हे प्लॉट ज्याचा वापर आता तुम्ही काय इथरेलचा करताय हे प्लॉट गळकुजी फ्लॉवरिंगमध्ये होण्यासाठी काही वेळेस कारणीभूत होऊ शकतात. त्यामुळे इथरेलचा वापर तुम्ही करा, पण थोडा कमी प्रमाणात करा. किंवा आज जर तुम्ही काडी आळण्यासाठी इथरेलचे तुमचे दोन दोन तीन तीन स्प्रे झालेले असतील तर पाणी ज्यावेळेस तुम्ही हे करता, ज्यावेळेस तुम्ही म्हणजे पानगळ ज्यावेळेस छाटणीच्या अगोदर इथरेलचा वापर, त्यावेळेस तुम्हाला एक निर्णय घ्यावा लागणार आहे इथरेल वापरायचे, नाहीतर हे प्लॉट मी हंड्रेड पर्सेंट सांगतो फ्लॉवरिंगमध्ये गळकूच करते. त्या संदर्भात सुद्धा तुम्ही प्लॅनिंग ठेवलं पाहिजे. पण माझं एक सर्वसाधारण एक शेतकऱ्यांनी एक सजेशन असं राहील की थोडीशी गर्दी बागेच्या पानांची थोडी कमी करून घ्या. आणि जर सूर्यप्रकाश चांगला पडला ना, तुमची काडी ही नॅचरली आळणार आहे. की सूर्यप्रकाशासारखी काडी आळण्यासाठी एक चांगली गोष्ट कोणतीही नाही. एरीच उगाच आता ह्या स्टेजमध्ये वेगवेगळ्या प्रॉडक्ट, मी आता गेल्या वेळेस वेलेडामायसिन, कॉन्टाबायोस्ट याचं सजेशन केलं होतं, पण काही शेतकऱ्यांनी आता त्याचा वापर अंधाधुंद पद्धतीने सुरू केला, त्याचा त्या गोष्टीला माझा विरोध आहे. सूर्यप्रकाश पडू द्या, तुमची बागेची गर्दी जी काही वेगळी खूप काही अशी बिनकामी गर्दी असेल ती कमी करून घ्या, काडी नॅचरली आळेल. सूर्यप्रकाशासारखी गोष्ट काढ तुमच्या काडी आळायला मदत करू शकणार नाही. जर तो तुमच्या काडीला मिळत नसेल तर त्यासाठी प्रयत्न करा. जर तुमच्या काही काडी आळण्यासंदर्भात काही प्रश्न असतील, तुमच्या काही तुमच्या शंका असतील, कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.